सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत अपेक्षेप्रमाणे आमदार सचिन कल्याण शेट्टी, माजी आमदार दिलीप माने यांच्या पॅनलनं बाजी मारली. दिलीप माने हेच किंगमेकर ठरले. आता या क्षेत्राचं लक्ष सभापती पदाकडे लागलं आहे.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक सुरुवातीपासून अधिक चर्चेत राहिली ती नाट्यमय घडामोडींमुळं. भाजपचे चार आमदार एकत्रित येऊन बाजार समिती मिळवली जाईल असा कयास बांधला जात होता, मात्र घडलं वेगळंच. बाजार समितीचा आखाडा रंगला तो भाजपा विरुद्ध भाजपा असाच. यातही चर्चेत आली ती आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची रणनीती आणि त्यांची एकूण टीम. तर दुसऱ्या बाजूला आमदार सुभाष देशमुख आणि आमदार विजयकुमार देशमुख यांची वाढलेली जवळीक चर्चेचा विषय ठरली. माजी मंत्री सिद्धराम म्हेत्रे यांची बापूंनी घेतलेली भेट, विरोधक एकवटण्याचा प्रयत्न, यातून मग बाजार समितीचे कारभारी कोण होणार, कल्याण शेट्टी यांचा डाव यशस्वी होणार की दोन देशमुखांची ताकद चमत्कार घडवणार, याकडं सहकारसह राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं होतं. यामध्ये आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि माजी आमदार दिलीप माने यांच्या नेतृत्वाखालील श्री सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलनं एक हाती सत्ता मिळवताना अठरापैकी तब्बल पंधरा जागा जिंकत आपलं निर्विवाद वर्चस्व दाखवून दिलं. ज्या तीन जागा देशमुखांच्या पॅनलनं जिंकल्या यात आमदार पुत्र मनीष देशमुख यांचा विजय हा प्रतिष्ठा राखणारा ठरला. सोसायटी आणि व्यापारी मतदारसंघ निर्णायक होता. यामध्ये माजी आमदार दिलीप माने हे पुन्हा एकदा किंगमेकर ठरले. त्यांनी बाजार समितीवर असणारा आपला दबदबा आणि प्रभाव पुन्हा एकदा दाखवून दिला. बाजार समितीचे सभापती म्हणून त्यांची वर्णी लागू शकते आणि म्हणूनच निवडणूक निकालानंतर माने यांच्या गोटात मोठा जल्लोष पाहायला मिळाला. सोसायटी मतदारसंघातील सर्व अकराच्या अकरा जागा कल्याण शेट्टी माने पॅनलनं जिंकल्या. यातून सोसायट्यावर असणारी माजी आमदार दिलीप माने तसंच सुरेश हसापुरे यांची पकड प्रकर्षानं दिसून आली. खरं तर निवडणुकीचं चित्र इथेच बदलून गेलं. सुरुवातीला ग्रामपंचायत विभागातून बापूंच्या पॅनलनं विजयी सलामी दिली तेव्हा काही चमत्कार घडेल का अशी चर्चा जोर धरत असताना कल्याण शेट्टी माने पॅनलचे उमेदवार मोठ्या फरकानं विजयी होत राहिले. व्यापारी आणि हमाल तोलार मतदारसंघात देखील श्री सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलनं आपली घोडदौड कायम ठेवली. बाजार समिती निवडणूक निकालानंतर आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी जिल्ह्याचं नेतृत्व करण्याच्या दृष्टीनं एक यशस्वी पाऊल टाकलं असं म्हटलं जातंय. दुसरीकडे माजी आमदार दिलीप माने यांना हा विजय राजकीयदृष्ट्या ऊर्जा देणारा ठरलाय. आपल्याला विचारात घेतल्याशिवाय बाजार समितीचा फैसला होऊ शकत नाही हे दिलीप माने यांनी पुन्हा एकदा दाखवून दिले.
माने ज्या बाजूला तिथला विजय पक्का असं समीकरण या निवडणुकीने पुन्हा एकदा दाखवून दिलंय. उद्या सभापती पद चालवून आल्यास दिलीप माने हे सहकार आणि राजकारणात अधिक सक्रिय दिसून येतील. जी समीकरणं बाजार समिती निवडणुकीच्या निमित्तानं तयार झाली त्याचे पुढचे परिणाम देखील महत्त्वाचे ठरणार आहेत. कल्याण शेट्टी माने यांची ही युती केवळ बाजार समितीपुरती मर्यादित राहते की पुढे आणखीन काही स्वरूप घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याचबरोबर आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी सुभाष बापूंना दिलेलं आव्हान भविष्यात कटुता निर्माण करणारं ठरेल का? दोन देशमुखांचं एकत्रित येणं हे क्षणिक होतं का? याची उत्तरं येणारा कालावधीच देईल.